नारळाचे राज्य म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ हे नारळाचे राज्य म्हणून ओळखले जाते. जगातील सर्वात थंड महासागर कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आर्क्टिक महासागर हा जगातील सर्वात थंड महासागर आहे. भारताचे सिलिकॉन व्हॅली कोणते शहर आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बँगलोर हे भारताचे सिलिकॉन व्हॅली शहर आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोळसा कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कोळसा सापडतो. भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जोग फॉल्स हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. जगातील शीतगृह म्हणून कोणते ठिकाण ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सायबेरिया हे जगातील शीतगृह म्हणून ओळखले जाते. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जिम कॉर्बेट हे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. काळे सोने कोणाला म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोळसा. काळे सोने हे कोळशाला म्हणतात. पृथ्वीवरील सर्वात मोठी पर्वतरांग कोणती? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हिमालय ही पृथ्वीवरील सर्वात मोठी पर्वतरांग आहे. थार वाळवंट कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान या राज्यामध्ये थार वाळवंट आहे. जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे?
योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एंजल फॉल्स हा जगातील सर्वात उंच धबधबा आहे. जगातील सर्वात गरम ठिकाण कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डेड व्हॅली हे जगातील सर्वात गरम ठिकाण आहे. महाराष्ट्रातील कोकण किनारा किती किमी लांबीचा आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 320 किमी. महाराष्ट्रातील कोकण किनारा हा 320 किमी लांबीचा आहे. भारतातील सर्वात मोठा डेल्टा कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुंदरवन हा भारतातील सर्वात मोठा डेल्टा आहे. माता म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पृथ्वी या ग्रहाला माता म्हणून ओळखले जाते. पृथ्वीवरील सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चेरापुंजी या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो. जगातील कॉफीची राजधानी कोणती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ब्राझील ही जगातील कॉफीची राजधानी आहे. भारताचा भाताचा कटोरा कोणत्या राज्याला म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी छत्तीसगड या राज्याला भारताचा भाताचा कटोरा म्हणतात. पृथ्वीवरील सर्वात उंच पठार कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तिबेट हे पृथ्वीवरील सर्वात उंच पठार आहे. महाराष्ट्राचे भौगोलिक हृदय कोणता जिल्हा आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अकोला. अकोला हे महाराष्ट्राचे भौगोलिक हृदय आहे. नैसर्गिक धरण म्हणून कोणते ओळखले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राणा प्रताप हे नैसर्गिक धरण म्हणून ओळखले जाते. क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे?
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रशिया हा क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा देश आहे. जगातील सर्वात थंड ठिकाण कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अटलांटिका हे जगातील सर्वात थंड ठिकाण आहे. सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुध हा सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह आहे. पाण्याचे नैसर्गिक चक्र म्हणून काय ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाणी चक्र हे पाण्याचे नैसर्गिक चक्र म्हणून ओळखले जाते. जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. जगातील सर्वात खोल महासागरातील खंदक कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मरियाना खंदक हा जगातील सर्वात खोल खंदक आहे. भारतातील धान्याचे कोठार म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पंजाब हे भारताचे धान्याचे कोठार म्हणून ओळखले जाते.